21 Nashik Lok Sabha सैनिक समाज पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ जयश्री महेंद्र पाटील यांची निशाणी द्राक्षाच्या चिन्हावर नाशिक आणि ग्रामीण भागामध्ये ते आपला प्रचार करताना दिसून येत आहे. त्यांच्या या द्राक्षाच्या चिन्हावर नाशिक आणि ग्रामीण भाग आपला प्रचार स्वतः करताना दिसून येत आहे. त्यांच्या या द्राक्षाच्या चिन्हावर नाशिक आणि ग्रामीण भागामध्ये आपला प्रचार त्या स्वतः करताना दिसून येत आहे. त्यांच्या प्रचाराला सामान्य नागरिकांकडून चांगला प्रतिसाद देखील मिळतोय. तसेच शिक्षणाचा खाजगीकरण आणि नाशिकमध्ये मेट्रो आणण्याचं आश्वासन, महिलांसाठी रोजगार, बेरोजगारांना संधी अशा विविध विकास जे प्रलंबित आहेत ते पूर्ण करण्यासाठी स्वतः राजकारणाचा कुठलाही अनुभव नाही तरी देखील लोकसभेच्या ते रिंगणात उतरताना दिसून येत आहे. तसेच सिडको परिसरातील सायंकाळीच्या सुमारास त्यांची भव्य रॅली देखील काढण्यात आली आहे. या रॅली दरम्यान पोलिसांकडून त्यांच्या गाड्या देखील अडवण्यात आल्या असा आरोप त्यांनी केलाय. तर दुसरीकडे राजाभाऊ वाजे यांची जाहीर सभा होती, त्या ठिकाणी देखील त्यांच्या गाड्या आणि बाईक सोडण्यात आल्या. मग यांना नियम नाही का, फक्त नियम आम्हालाच का, असा आरोप जयश्रीताई पाटील यांनी केलाय. यावेळी जयश्रीताई पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
देणार लोकांपर्यंत मेसेज तर मी हाच दिलेला आहे की आजपर्यंत तुम्ही ज्या लोकांवर विश्वास ठेवला आहे त्या त्यांचं म्हणणं तेच आहे की ते कधीच आमच्या विश्वासाला पात्र म्हणजे उतरलेले नाही आहेत. तर त्यांना हाच विश्वास दिलेला आहे की आपल्याला बदल घडवायचा आहे आणि बदल हा गरजेचा आहे, काळाची गरज आहे आणि तो हो.
उत्तमनगर परिसरामध्ये रॅली होते, या रॅलीमध्ये काही गोंधळ उडाला, पोलीस देखील आपल्याशी संवाद साधत होते. एकंदरीत काय चर्चा झाली आणि काय विषय झाला?
सर, ॲक्च्युली झालं असं की आमचा टायमिंग होता 6:30पर्यंतचा आणि माझ्या ज्या आपल्या ह्याच्या रिक्षा आहेत त्या अडवल्या गेल्या, माझ्या फोर व्हीलर ज्या होत्या त्या अडवल्या गेल्या. आता मी स्वतः उमेदवार आहे आणि माझ्या रॅलीलाच म्हणजे माझ्या या गाडीलाच अडवलं जातं. आता अडवलं म्हटल्यावर आम्ही आणायचं कसं? बॅरिकेड्स लावलेले, मी त्यांच्याशी तेच सांगते त्यांना की तुम्ही बॅरिकेड्स लावू नका, कारण की मला जाऊ द्या, मी स्वतः उमेदवार आहे. पण ते म्हणता नाही, आम्हाला सरांनी सांगितलं की जाऊ द्यायचं नाही. म्हणून सर, शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीला प्रत्येकाचा अधिकार आहे आणि मी जर परमिशन माझी घेतलेली होती 5 वाजल्यापासून 6:30पर्यंतचं माझी परमिशन होती, तर दुसऱ्या उमेदवाराला यांनी का ती परमिशन त्या याच्यामध्ये का एंट्री दिली? आणि त्याच सेम याच्यामध्ये मी 3 दिवसापूर्वी ही परमिशनसाठी टाकलेलं होतं आणि तरी हा एवढ्या अशा पद्धतीने गोंधळ उडाले. त्या परमिशनमध्ये क्लिअरली लिहिलेलं होतं की 5 वाजल्यापासून 6:30 वाजेपर्यंत उत्तमनगर स्टॉपपासून पवननगरपर्यंत असं आपलं असल्यामुळे आणि जे आमचे मित्रमंडळी जे येणार होते ते डॉक्टर, लॉयर वगैरे ते अशा पद्धतीचे होते. तर मग थोडंसं त्यांना ॲक्च्युली आम्ही 6:30चा टायमिंग दिलेला होता, पण 6:30पर्यंत आम्ही सर्व जमणारच होतो. पण थोडं ते आल्यानंतर आम्हाला एंट्रीच दिली नाही आणि मग त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ उडाला.
तुमच्या कार्यकर्त्यांना ही काढण्यात नाही आली असं खरं आहे का? तुमची रॅली ही या ठिकाणून परवानगीच देत नव्हती किंवा काढू देत नाही अशी चर्चा आहे कार्यकर्त्यांमध्ये, काय सांगा?
हा, म्हणजे त्यांनी अडवलंच ना, पोलिसांनी आम्हाला अडवलं, मग ते काढूच देत नव्हते ना. हा तर खराच विषय आहे ना.
गावोगावी ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, आपण प्रचार म्हणून स्वतः फिरताय उमेदवार म्हणून, काय आव्हान कराल मतदारांना?
मी मतदारांना हेच आव्हान करेल की मी जेव्हा जागोजागी खेडेपाडी जेव्हा मी जाते त्या ठिकाणची परिस्थिती की का मुलं जी काही मुलं असतात ती पुढे येतात आणि ती म्हणतात, मॅडम मी जेव्हा पाचवीला होतो त्यावेळेस इथं पाचवीची शाळा होती आणि आम्हाला सांगितलं गेलं होतं की इथं दहावीपर्यंत शाळा होणार आहे, पण आता ते म्हणतात की आमची मुलं यायची वेळ झाली आहे, पण अजूनपर्यंत ती शाळा झालेली नाही आहे. म्हणजे आज पण इतके वर्ष आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आजही शाळा खेड्यागावांमध्ये फक्त पाचवीपर्यंत शाळा आहे. त्याच्या पुढे जर त्यांना शिकायचं असेल तर त्यांना पायी जावं लागतं, 5-5, 10-10 किलोमीटर. ST Lalpari जिला म्हटलं जातं ती सुद्धा त्या गावापर्यंत पोहोचत नाही. ते लोक पायी जातात, नाही तर प्रायव्हेट व्हेकलने जातात. फक्त पोपटपंची, फक्त बोल बच्चन दिलेलं आहे, काही प्रगती म्हणून झिरो, विकास म्हणून शून्य.
कोण आहे पोपटपंची, जे आपण नेहमी म्हणता पोपटपंची, नेमकं कोण आहे पोपटपंची?
आतापर्यंत 10 वर्ष ज्यांनी इथं राजकारण केलेलं आहे, ज्या 10 वर्षापासून जे स्वतः स्टँडिंग MP आहेत हेमंत गोडसे, त्यांच्याशिवाय अजून कोणी पोपटपंची केलेली आहे ते बघा तुम्ही. क्राऊडचं म्हणाल तर तो कसा आणलाय आता मी तर सांगू नाही शकत ती गोष्ट तुमच्यासमोर कॅमेऱ्याला. तर त्याच्यामुळे मला तुम्हाला तेच सांगायचं आहे की माझे जे कार्यकर्ता आहेत ते माझे लोक आहेत जे स्वतःहून आलेले आहेत, त्यांना मी कुठल्याही प्रकारे आमिषाने किंवा कुठल्याही याच्याने आणलेलं नाही आहे. आणि माझी जी परमिशन होती ती 6:30पर्यंत होती. यांनी माहिती नाही त्याच्या आधीच का यांना परमिशन दिली ते मलाही नाही कळत आहे.
आपलं जे उमेदवारी जाहीर झाली
सैनिक समाज पार्टी, तर याच्यासाठी जे जिथून मी उभी आहे नाशिक 21 आणि नाशिकचं जे मान आहे किंवा सन्मान आहे, माझ्या बळीराजाचं जे हे पीक आपण म्हणतो की जो सर्वसामान्यांच्याही पोटात जातं, सर्वसामान्यांचे आणि बळीराजाच्याही ते उत्पन्नाचं म्हणजे एक स्रोत म्हटलं जातं, अशी निशाणी आहे द्राक्ष. आणि ते द्राक्ष मी आपली निशाणी म्हणून आहे. आणि
आणि आपल्या पक्षाचं धोरण काय?
पक्षाचं धोरण एकच आहे, नो करप्शन, झिरो करप्शन असलं पाहिजे.
फक्त विकास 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 म्हणून नाही, तर ॲक्च्युअली काय केलं पाहिजे एका उमेदवाराने, लोकसभेत बसणाऱ्या त्या उमेदवाराने, की जे लोक त्यांना विश्वासाने त्यांना तिथे बसवतात, त्या विश्वासासाठी त्यांना त्यांचे कर्तव्य करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी म्हणून आमचा पक्ष एकच आहे की जे लोक आहेत की एक एक माणूस असला की त्याला 3-3 4-4 मंत्रिपदं दिली जातात. मला एक नाही कळत, मी 12 तास काय 24 तास जरी मी कामं केले तरी मी 10 गावंसुद्धा पूर्ण करू शकत नाही. तर हे मंत्री लोक एका याच्या 3-3 4-4 कसे काय सांभाळतात मंत्रिपद? तर आमच्या पक्षाचं धोरण एकच आहे की एज्युकेटेड आहे, जर ते डॉक्टर असतील तर त्यांना त्याच पद्धतीचं त्यांना मंत्रिपद दिलं जावं. जर का महिला असेल तर महिलांना बालविकासच दिलं जावं, लॉयर असतील तर त्यांना म्हणजे ह्या पद्धतीने शिक्षण जितकं जसं असेल त्याच पद्धतीने मंत्रिपद द्यायचं, ह्या पद्धतीचं आमचे धोरणं आहेत. आणि लोकांसाठी फक्त बोल बच्चन नाही, जे आपले कर्तव्य आहेत ते करायचं आहे. पैशासाठी आणि खुर्चीच्या लालसेपायी राजकारण नाही, समाजकारण 80% आणि 20% राजकारण, हा आमचं धोरण आहे.
आता तुम्ही तुमच्या.